नाद करायचं नाही, घाम गळस तर कष्ट करतोय.
ढिल्ला पडायचं नाही ढिल्ला.
मित्र कंपनी आपली लय जोरात आहे या. पक्का बघूच लागते ती. आबा, जाऊ दे बरं का. यायला हे ज्या
आला का खालचं लगा वरचं सोसायच नाही.
चौकडी बिवकडी सगळं वाक्यामध्ये करून टाकलंय.
किती टिकी आणली रे?
30 आणली ते 30.
लगा लय आणली लगा. मी म्हणतो लगा 10-5 असते रे.
10-5 आहे तुम्ही. तू गेलाच निष्ठून. आबा जाऊ शिडू. पाय पाय पडत पाय दादा पाड त्याच्या उभा राहा, पाय पडते. हा राहते उभा. चला पलटी मार. लागल बघ. आबा
वाला वाला एकाच ताकद आहे बघ एकाच्या. वडायला लागते 1 किलो म्हणायचं.
बोकडा जावं लागते. ओम नमः शिवाय. पिकअप हाणायला लागले लागा.
मग लगा तुम्ही.
ओके कडा घे आता.
एक एक राहील.
जाऊ दो खाली. ए धर. नको नको टाकाय नाही.
ए नको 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 पुढे हे असं ठेवायला लागते.
अच्छा, अच्छा.
दमान दमान.
हळू, हळू. आप कसलं
हे ते इकडे इकडे ह्या चौकटीत ठेवायला.
चौकडीत नको अडचणी कर.
मग?
वाळ वाळतो वाळतो.
वाळतो बरं
ते हे तिकडं हाणार पाईप काढ.
थांबा थांबा, हे पाय पडतो मी.
ना त्याकडे वर जाऊ दे उभा करून.
नाही नाही, नको नको. असू दे इथं.
इथे राहू पटकन.
मऊ मऊ जागा चांगलं राहते.
काय होत नाही.
अरे ह्याच्यावर तुकडं पडतंय.
पडत तसं पडत नसतं.
अरे सायकली पेटवा की त्याकडे म्हणाव.
सायकल कोण ठेवली अरे इथं मध्येच?
पोरं बी येडी आहे ती.
ती म्हणजे पाईप काढून देतो. चौकडी दोन आहेत.
मग हे किती आहे ती? कडाप किती आहे ती? ए कडाप किती आहे ती?
अरे मस्त सतत धायस आहे ते. दमा दमा अरे मागं चल.
मग- मग वर नेऊ दे हे कोपऱ्यात इथं बशी या.
मग तेच म्हणतोय जाऊ दे.
जाऊ दे वर.
सर्व.
नाही वर हो वर हो.
मी बिली की फुटलं म्हणून झाली.
इकडे काय लागले ह्यांना?
बरोबर आहे पण मा
हा.
धरला काय मिस्त्री दोघं धरा मिस्त्री धरा उभा करून ठेवा.
या इकडं.
आली कालवा केला तुम्ही मोठं फुटलं काय की बरं.
इथं उभा करून ठेव. ओटकी जात ना.
उभा करून काय भुया ठेवा पाहिजे.
खाल्लं कोणी?
अहं, कमी जास्त बोजा करू नको.
उभं करून ठेवायची का आडवी?
खाली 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 सरळ पडली नाही पाहिजे का सरली नाही पाहिजे ते.
एकटं आणतात ते कालवा. मग आपल्याला काय झालं?
बरोबर आहे.
दमान ठेव दमान.
दमान ठेवू दमान.
किती आणले ती?
मग भरपूर आणली कडावर.
चौकटी होती. ए दीदी, त्या हिटर मध्ये नळ चालू केलाय, बंद करून ये.
हे खिडक्याला भारी आणली त्या का? होय, खिडक्याला भारी आणली त्या.
नळ चालू केला, इकडून जा हिटर मध्ये.
हे का असं कडाप मध्ये हलकी आहे रे जरा.
होय होय, हलकी ती.
किती किती लावू? दोन दोन, तीन तीन बस की.
लांबडी की ही लांबडी एक लांबडी साईडला लावायची, ही साईडला.
लाव एक लाव बारकी आता ही लांब आहे.
ही लांबडी जायते की.
आणि कार आहे.
हा, लांबडी ती एका साईडला लाव. आता तुझ्या तुझ्या.
आकूड लांबडी का असं काय खिडकीची आहे ती का ती?
ही चौकडी जी आहे ती खिडकीची वेगळी असते ती.
चौकटीच्या
ही चौकड आहे.
नाही नाही, ही खिडकी जी आहे ती चौकडी बारकी असते ती.
असं आहे वे.
ही चौकड आहे.
हा, हो, ही चौकडी जी आहे आता ही.
हा, तरी म्हणलं असं कसं झालं.
ही खिडकी जी आहे. डोळ्यात घाम गेला.
अरे का खिडक्या जोरात आणले बघा रग्गीच्या.
ए आब्या, डोळ्यात घाम गेला का?
अरे कष्टाचं फळ आहे.
आ, डोळ्यात घाम गेला.
ए कष्टाचं फळ आहे.
खिडकी जाय का ही?
कशाचा आहे कोणाला?
बोला का?
जाड आहे हो जरा.
आहे पुन्हा ताकद आली बघा.
ए पाईप ए कुठं उठ पाय
नाही, चिटकून ठेवतं एखाद्या.
दमान दमान फुटेल एका दारीला.
ठीक आहे का ठेवू का? या कुठे घ्यायची का
हा, आता आकुडा आहे ही सेपरेट ठेवू.
आयो.
हा, त्या होता बाल पाला पाला पाला
हा
मारत होता पाणी.
ए उठ उठ पाणी.
तिथं लावतो गेला.
उठ.
हा, ही दोन चौकडी आहे.
असं का आणलेलं आणलंय वा?
हा, चौकडी दोन्ही ठेवायची आता.
चांगलं नवं बघून आणायचं नाही.
काय तशी असते ती काळा काळा
टवका टवक निघले ते.
तेवढं राहतं.
नवी आपल्या बापाय घरी नवी आणली.
पैसे द्यायचे ते बापाच्या घरी नसले तर मग काय झालं?
मग पैसे जरी दिले तर ती चौक निघते. ते मोजून जाते का ती का राहते बी.
इकडे का इकडं.
एकाच एकाच इकडे
एक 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 ठेवू आता.
पाटील.
हो का?
घ्या मिस्त्री.
तसं आपटू नको, तसं फुटतंय लगेच.
त्या उजून
पहिले कडपण कडपण आहे ती.
नुसतं त्याच्यावर ठेवू नका.
वाटलं तिथं वाटलं काय पोरं पाटलं.
लहान खाली पाडून ठेवायला तिकडे बे तिकडे
काय ह्याला कडाबात देता आपण.
काम चालायचं लगेच मग.
किती कोण हाडकुडून किती कोण झाड आहे.
दगड इकडं दगड नका पडायला लागत.
झालं
दगड
टाका आता दोन.
नका, इथं काम चालायचं आणि वर पडत
त्या भीतीला लावतो.
नको नको, त्या भीतीला नको.
एखादं काम आणि
ते दगड काढायचं ती पडची.
पण काय काय का म्हणायचं लगेच एक एक काय पडली नाही तुकडं.
उभ्या खालत पालत पाडून ठेवायची.
ए थांब.
थांब, अजून आमची एक ठिक राहिलं या.
कसल्या ह्याला कुठं होती माहिती?
जाऊ दे.
ए जाऊ दे राहता, ए जाऊ दे गुंगात, जाऊ दे गुंगात. मिस्त्री धुवा हाताला.
दिदा साबण आण दिदा.
ए पाणी दे मिस्त्रीला, पाणी प्या द्या, गार गार पाणी द्या.
एका थांब सिमेंटचं बी हात चांगलं साबण तिथं निघत नाही तसं.
आवाज त्यांचं फळकं बी लावलं अहो, फळकं लावलं नाही त्यांचं.
ते नाही लावतोय ते.
आता ते आपलं काम झालं तर फरक लावला जाऊ समजा.
ए कात्या कात्या जा जा जा.
ए काते राहिला मागे जागा,
मग भरतो मोठा हे पुऱ्या नाही.
काते राहिला कात्या, पळ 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 जाईल निघून.
गुडल्या टावेलवर धर घे खाली माप भरत काय कळतंय नाही तुम्हाला. साबण आण एक मोना साबण आण.
तुला फोन केलता बे, तुला फोन केलता का?
रोज पाणी
बापून निघाला असतं.
पिट्टाच पडला लागा बरं.
नाही नाही रगेलच काम झालं बघ. आज एकाच बी लय मोठी मदत केली.
काय बाबा हाक मारस तर पळत आहे.
मी म्हणतो तू येताना हमारीच घेऊन आला,
कशाला हमाली घेतली लागा, हमाली बेरी त्या दिवशी गेले बरी नाही आलत.
गेल्यावर घालत की.
ते काम आपलं असलं कसं लागतं, हमला लागतं.
एका साबण घे
काय झालं एवढं एवढं
मोने आण साबण मोना.
मला काय बरं.
औ
आणला का तिया लोका एवढा मोठा बंडल आहे की.
आणि इकडं फोड फोड ती फोड फाटणारी
साबर वासाय साबण आणायचं असली हल्ली.
असू साबण कुठली तर असू दे, असू दे. भांड्यात झालं ना कुठला तर झाला म्हणजे झालं. होय का निवांत इकडं. हा
सकाळ जर पोटाला आलं नसेल का असं
लगा कसलं झालं आणि कसलं काय आबा आबा माझं काम दिसून येत नाही लगा कोणाला.
काय झालं का एकाच मग आहे ना मग खिडक्या ही मजबूत, इटेचा लोड बी आणला बघ सकाळी.
बोल की. सगळं मजबूत आहे. एक नंबर.
मिडन लागा हात बेकार होते.
पाणी बिणी ऑट भरून कच ठेवलंय. लाईटीचा घोटाळा झाला तर काय करायचं?